प्रशांतजी केव्हाचे येऊन उभे, अर्धा तासापूर्वीच प्रशांतजी येऊन उभे, परंतु ते जिथे उभे मी तिथून पुढे चालले, आली येत आहे ते आता. त्यांना लोकेशन सेंड केलं आहे मी माझं, येतील ते 2 मिनिटात. माझ्यासाठी पनीर पराठे बनवलेले आहेत. आता मी घरी नव्हते त्याच्यामुळे फ्रेश दही नाही आहे माझ्याकडे, फ्रीजमध्ये फार जुनं दही आहे तर मी ते नाही घेतलं. आणि आता इथे माझं चाललं आहे ब्रेकफास्ट. आल्याबरोबर केसांना असं तेल वगैरे लावून घेतलं आणि माझ्या भाऊजाईशी म्हणजे ज्योतीशी जवळजवळ 1 तास मी कॉलवर बोलली, कारण आठ एक दिवसापासून मी तिच्याशी बोललेली नव्हती. म्हणजे आम्ही फ्रायडेला, लास्ट फ्रायडेला आम्ही पुण्याला गेलो होतो, तेव्हाची भेटलेली. मग 8 दिवसानंतर कॉल केला तर बरंच 1 तास बोलली. बरीचशी भांडी मला घासायची आहे. फ्रीजमध्ये थोडं थोडं काय काय होतं. आता 10-12 दिवस प्रशांतजी एकटे होते आणि घराची क्लिनिंग मला करायची आहे आणि कपड्यांचं धुवायचं मशीनवर चाललं आहे एका बाजूला. सगळ्यात पहिले मला आता तर ऑलमोस्ट 12 दिवस झाले, पण 1-2 दिवस जरी मी घरी नसले ना, मी आल्यावर बेडशीट चेंज करते. तर बेडशीट पण धुवून टाकलं, प्लस ही चादर व्हाईल ट्रॅव्हलिंग मी ही चादर माझी प्रवासातली आहे, ती बरोबरच असती माझी, कारण जाताना जरी फ्लाईटने गेले पण येताना असे स्लीपरने आले तर ते माझं पांघरून धुतलं, प्लस प्रशांतजींचं सुद्धा पांघरून मी धुवून टाकलेलं आहे. मशीनलाच धुतलं आणि वाळत टाकलं. बाल्कनी वगैरे क्लीन करून घेतली, डस्टिंग केली मी बाल्कनीची. घरामध्ये अशी शांतता आहे जी की ॲज ऑलवेज राहतेच. आता मी एकटीच म्हटल्यावर शांतता राहणारच. हे बघा बेडशीट काढलं आहे, खिडकीतून कसं थोडं सनलाईट येतो ना, म्हणून मग मी दिवसभर राहू देते आणि रात्री बेडशीट लावते. बॅग माझी पूर्णपणे रिकामी केली आहे, तिला पण क्लीन करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे टेबलवर धूळ, हे बघा. आता दिवसभर घर बंद असायचं ना तरी टेबलवर किती धूळ आहे, एवढीच धूळ इथे होती. फरक एवढाच आहे की इकडची मी पुसली, ती पुसायची आहे.
तर हे कांदे बाल्कनीमध्ये याच्या ही जी आपली भांड्यांची, काय म्हणतात त्याला, भांडी ठेवण्यासाठी जी जाळी, आम्ही भांड्यांची जाळीच म्हणतो खरं सांगू तर, तर त्याच्यामध्ये ठेवलेले असतं. आणि कसं इकडून खूप हवा वगैरे येते ना, तर या जाळीतले कांदे बिलकुल खराब होत नाही. परंतु आता मी 10-12 दिवस नव्हते, मग तिथे बिलकुल टच करण्यात नाही आलं, तर वरती बरीचशी धूळ झाली आहे. तर आता हे कांदे सगळे वरती ठेवते इथे आणि ती जी जाळी आहे ती क्लीन करून त्यातले फोत्रं वगैरे काढून घेते आणि कांदे परत ॲज it is त्याच्यामध्ये ठेवून देते. शूट मी <clears throat> अगदी थोडंसं घेतलं, पण घराचा आपण म्हणतो ना काना कोपरा सगळं सगळं संपूर्ण दिवस माझा स्वच्छता करण्यामध्ये गेला असं म्हणायला काय हरकत नाही. आता 4:30 वाजले आणि लकीली जो माझा एक दिवस असतो क्लिनिंगचा फोर्थ डे नंतर, तोच दिवस आज होता. आणि म्हटलं चला तर मी संपूर्ण घराची क्लिनिंग करून घेतली आहे. प्रचंड डस्ट झाली होती कारण प्रशांतजी सकाळी हे ओपन ठेवत असणारे स्लायडिंग आणि धूळ तर मी तुम्हाला दाखवलीच. तर संपूर्ण घराची माझी क्लिनिंग करून झालेली आहे आणि मला खूप फ्रेश आणि छान वाटतंय आता. प्रवासामध्ये जे शूज मी वेअर केले होते प्रशांतजींचे, तर रोजच मला धुवावे लागतात, त्यांचे धुतले, प्लस माझे पण शूज धुतले. इवन मी जी बॅग प्रवासामध्ये कॅरी केली होती, थोडंसं सर्फ पावडर टाकून बाहेरून मी ब्रशने बॅगसुद्धा क्लीन करून वॉश करून इथे वाळायला ठेवली. प्लांट्सला छान पाणी घातलं. मी हिला सांगायची माधुरीला कॉल करून मेसेज, तिला व्हॉईस मेसेज सोडायची, त्याच्यामुळे तिने पाणी टाकलं, त्याच्यामुळे माझ्या तुलसी वगैरे छान आहेत हिरव्यागार मस्त. दिवे लावण्याची वेळ झाल्यानंतर देवांची पूजा मी इथे करून घेतलेली आहे. लवकर जेवायचं ठरवलं होतं पण आवरत आवरत पुष्कळ उशीर झाला. तर चला आता पूजा आरती वगैरे माझी सगळी मंत्रपुष्पांजली म्हणून झालं. आता जेवणाचं बघते. इथे तव्यावरती मी जरा मखाणे घेतलेले आहेत आणि ते मी आता थोडे भाजून घेणार आहे. थोडंसं तूप टाकलं, लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे ते. मी माझ्यासाठी 3 अंड्याचं ऑमलेट बनवलेलं आहे, ज्यात मी टमॅटो, कांदा, कोथिंबीर नव्हती, तर आता हे मी ऑमलेट खाणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये 2-3 मैत्रिणींचं म्हणणं असं होतं की तू पनवेलला आली तर कळवलं असतं आणि आपण भेटलं असतो. ॲक्च्युली <coughs> सॅटरडेला पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये आम्ही गेलो ना शॉपिंगला, माझी बहीण आणि मी, तर त्याच दिवशी मी माझ्या बहिणीला सहज म्हटलं की रविवारी ती घरी असते, चल जायचं का, तिला सरप्राईज द्यायचं का? तर <coughs> ती म्हणे चल, आणि आमचं अगदी अचानक ठरलं आणि आम्ही गेलो. आणि विशेष बाहेर कुठेच गेलो नाही आम्ही, कुठेच म्हणजे कुठंच नाही गेलो. एकदा फक्त ते हॉस्पिटलला गेलो बस. आणि एका ताईंचा प्रश्न होता की तुझी लहानी बहीण इतकी शांत का बुवा, आधी ती बोलायची व्हिडिओंमध्ये. इव्हन माझं शूट न करण्याचं रिझनही त्याच्याशीच रिलेटेड आहे. माझ्या भावाची जी दुर्घटना घडली त्या घटनेला आता पुष्कळ 6 महिने होऊन गेले, पण दिवसातून एकदाच नाही तर अनेकदा त्याची आठवण येते. आईवडिलांना काय, भाऊजाईच्या तर एकही मिनटं ती विसरत नसेल, इव्हन आई नाही विसरत. आम्ही थोडंफार आपल्या कामामध्ये, घरामध्ये, इकडे तिकडे थोडंफार विसरायला होतं, परंतु अनेकदा त्याची आठवण येते. आणि माझा भाऊ खूप चांगला होता, ते सगळं मी आधी सांगितलं आहे.
तर बऱ्याचदा म्हणजे असा एकही दिवस जात नाही, इव्हन माझासुद्धा, की मी इमोशनल नाही झाली त्याच्यासाठी. एकदाच काय तर अनेकदा जेव्हाही त्याची आठवण आली की अश्रू येतातच. परंतु तुम्ही मागे बघितलं असेल, काही कमेंट येत होते की आता नका सांगत जाऊ, मे बी ऐकून दुःख होत असेल. आता गॉड नो, ज्यांनी कमेंट केले होते की भावाचं नका सांगत जाऊ, <coughs> मे बी बुवा अशी दुःखाची घटना सारखं सारखं सांगून दुःखी व्हायला होतं, जे काही रिझन असेल म्हणून मग मी मेन्शन नाही करत. पण मग तुम्हाला आता सांगते की माझ्या भावाचे सगळ्यांशीच रिलेशन चांगले होते. माझा भाऊ खूप प्रेमळ होता, त्याने आमच्या सगळ्यांवर खूप प्रेम केलं आणि तो सुद्धा आम्हाला खूप आवडायचा, खूप म्हणजे खूप आवडायचा. तो जेव्हा देवाघरी गेला, त्याला देवाज्ञा झाली, त्यानंतर मी बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये सांगितलं आहे त्याच्याबद्दल. आज मी माझ्या बहिणीबद्दल सांगते. एका ताईंचा कमेंट होता की ती हसायची, बोलायची बुवा, तर खूप शांत वाटली त्यांना ती. तर माझी ती 5 नंबरची बहीण आहे आणि माझा तो भाऊ 7 नंबरचा होता. तर त्याचं सगळ्यांशीच चांगलं बॉन्डिंग होतं, पण तिच्याशी जरा जास्तच चांगलं होतं. ते नेहमी एकमेकांना हेल्प करायचे, एकमेकांना कॉन्टॅक्ट करायचे, एकमेकांशी फोनवर बोलायचे. इव्हन माझा भाऊ तिला मम्मी म्हणायचा, मम्मी. 4 वर्षांनी, म्हणजे त्याच्यापेक्षा ती 4 वर्षांनी मोठी, परंतु तो तिला मम्मी म्हणायचा फोनवर. काय गं मम्मी? तो म्हणायचा, आईनंतर माझी मम्मी तूच आहे. आणि मी आणि तीच फक्त बाहेर, बाकी 4 तर गावाकडेच आहे. तर मग जेव्हाही कधी येणं व्हायचं, आता मुंबईमध्ये असताना मी ठाण्याला आणि ती मुंबईमध्ये, तेव्हा मग आल्यानंतर दोघांकडे राहायचं. तर त्या विषय तर काल तो विषय सांगत असताना प्रशांतजी आले आणि मग नंतर मी स्टॉप केलं बोलणं त्या विषयावर. जूनमध्ये ज्यावेळेस बघा मी माहेरी जाऊन राहिली होती आणि मी त्यावेळेस सांगितलं देखील होतं तुम्हाला की माझ्या लग्नाला 25 वर्ष होऊन गेले, पण मी कधी असं जाऊन राहिले नाही. आणि जूनमध्ये फर्स्ट टाईम मी 10-12 दिवस राहिले. आज कुठे ना कुठे मला त्या गोष्टीचा आनंद आहे की त्यावेळेस मला ती बुद्धी झाली आणि मी जाऊन राहिली तेव्हा. तर त्यावेळेस माझी ही बहीण पण आलेली होती. तर ॲक्च्युली त्याच्या काही दिवस आधी तिचा छोटासा स्पीड ब्रेकरवर तिची गाडी स्लिप झाली होती, टू व्हीलर मुंबईला, आणि तिला थोडा मार लागला होता. तर ती आराम करण्यासाठी मग आलेली होती. तर त्यावेळेस ती बरेच दिवस राहिली, I think 1 महिना वगैरे राहिली असेल. तर आणि सगळ्यात छोटी जी होती ती पण आलेली होती, तिचं कानाचं ऑपरेशन झालं होतं. तर त्यावेळेस ही राहिली. तर माझ्या भावाने तो असाही तो खूप प्रेमळ होता, सगळ्यांवर खूप प्रेम करायचा, सगळ्यांना खूप जीव लावायचा, सगळ्यांची काळजी करायचा. आईवडिलांना, बहिणी आल्यानंतर त्याला खूप आनंद व्हायचा. त्याला असं वाटायचं की काय काय करून काय नाही, रोज घरामध्ये खाऊ घेऊन येणार. त्याला असं थोडं तिडकं त्याच्या मनात येत नव्हतं. भरपूर असा खाऊ घेऊन येणार आणि आणल्यानंतर तो आई वडील खाली असायचे तर आईवडिलांजवळच ठेवणार. आईस्क्रीम असेल, जे काही छान छान गुलाबजाम, जे पण काही आणेल तर भरपूर आणेल.
तर तेव्हा माझी ही बहीण तिथे असताना त्याने बहिणीची खूप काळजी घेतली. तिने एक दोन वेळेस म्हटलं की आता मी जाते बुवा घरी. तर माझ्या दोन्ही भावांनी तिला सांगितलं की थांब बुवा, थांब अजून, थांब अजून, चांगलं तुला बरं वाटू दे. तर मग तेव्हा तिच्यासाठी तिने ना त्यावेळेस काय झालं होतं, तिने नेमकं नॉनव्हेज म्हणजे ती असं खात होती, पण ती मग स्वामी समर्थांचं पारायण वगैरे करायला लागली होती, तर तिने सोडलं होतं. पण मग त्यांनी तिला सांगितलं नाही नाही खा आता, असं काही लोकांचं की मग बरं होण्यासाठी. तर रोज तिच्यासाठी नॉनव्हेज आणायचा आणि मग त्याचं सूप बनवून तिला प्यायला द्यायचं किंवा खूप अशी तिची काळजी घेतली. आणि असंही नेहमीच त्याचं तिच्याकडे जाणं असायचं. मी जेव्हा ठाण्यात होते तेव्हा माझ्याकडेही आणि तिच्याकडे. तर जसं मी म्हटलं की तो तिला म्हणायचा की तू आईनंतर तूच माझी मम्मी. नेहमी दोघांचं एकमेकांशी फोनवर बोलणं व्हायचं. सगळ्यांनाच खूप दुःख झालं आहे. कोणाच्या दुःखाचं मोजमाप नाही आहे की याला जास्त आणि याला कमी, नाही का. जसं आईचा मुलगा गेला आहे, भाऊजाईचा नवरा गेला आहे, छोट्या छोट्या मुलांचा डोक्यावरून बापाचा हात गेला आहे. आम्हा बहिणी भावांचा आमचा भाऊ गेला आहे. खूप शॉक लागल्यासारखं झालं तिला आणि ती खूप अजूनही तिला खूप आठवण येते त्याचे, कारण की ते दोघं नेहमी बोलायचे फोन कॉलवर वगैरे. तर आणि त्यावेळेस तर तिला एकदम असा शॉक लागला होता. ते 2-3 दिवस तर म्हणजे तिची तब्येत खूपच बिघडली होती ज्यावेळेस ही दुर्घटना घडली तेव्हा, म्हणजे तिला काही भानावरच नव्हती असं म्हणायला काय हरकत नाही. तर अजूनही ती त्या दुःखातून बाहेर नाही येऊ शकली. आठवण आम्हाला सगळ्यांनाच येते, आम्ही सगळेच रडतो त्याच्यासाठी. आजचाच विषय सांगते मी, तर काल व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली होती, पण आज जेव्हा मी देवांच्या आरत्या करत होते ना, का मलाच कळत नाही का असं होतं की जेव्हा देवासमोर असते ना, मी आरत्या करत असते, देवांची आंघोळ ते सगळं ते करत असताना मला माझा भाऊ आठवतो, मला तो दवाखाना दिसतो, बेडवर माझा भाऊ आणि त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि मला रडायला येतं पूजा करता करता. ती अजून सावरली नाही आहे त्या दुःखातून, तिला खूप आठवण येते. इव्हन आम्ही बहिणी तिच्या इथे आम्ही 2-3 दिवस होतो. आम्ही बघा सॅटर्डे नाईटला तिच्या घरी पोहोचलो होतो 11:30ला. त्यानंतर मी गुरुवारी संध्याकाळी 5ला बसले इकडे यायला. म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, 4-5 दिवस जवळजवळ. परंतु आम्ही संध्याकाळी जेवणं झाल्यानंतर आम्ही तिघी बहिणी खाली, तिची सोसायटी बरीच मोठी आहे, तर वॉक करायला जायचो. काही होऊन आमचा विषय तिथेच यायचा आणि म्हणजे लिटरली आम्ही तिघी बहिणी रडता रडता आम्ही वॉक करायचो, कोणी विश्वास नाही ठेवणार. तर ते दुःखच असं आहे की कधी कधी न भरून निघण्यासारखं आहे. वडील अजूनही रडतात, खूप रडतात. आजही आईचा फोन आला तेव्हा आई असं सांगत होती की भाऊची आठवण येते, काय का बरं असं केलं असेल देवाने. आईला तर बिचारीच्या काही मनात येतं, तिला वाटतं माझ्या कुठल्या गुन्ह्याची शिक्षा दिली. मी आईला बोलले तुझा काय गुन्हा, तू काय चुकली, तू काय पाप केलं, असं का वाटतं तुला? मग आई म्हणते की मला एवढं दुःख देवाने का दिलं? तर मी समजवलं तिला माझ्या परीने. तर तसंच ती माझी बहीण पण खूप रडत असते. आणि नुकतंच असं झालं होतं की जूनमध्ये ती जाऊन एवढे दिवस, एवढा महिनाभर तर ती कधी राहिली नसेल, त्याआधी पहिल्या मुलीच्या वेळेस डिलेवरीच्या वेळेस राहिली असेल, कारण बऱ्याच वर्षांपासून ती गव्हर्मेंट जॉबमध्ये आहे आणि जॉब असणाऱ्या व्यक्तीला एवढं सुट्ट्या वगैरे नसतात. तरी पण तिचं जाणं माहेरी आहे, म्हणजे बऱ्यापैकी ती जात असते ओकेशनली वगैरे. तर ती दुःखातून अजून त्या बाहेर नाही आली आहे. तसंच तर कोणीच नाही आलं आहे, पण तिच्यावर जास्तच परिणाम झाला आहे. तर ती अशी पण खूप रडत असते, विषय काढताच रडायला लागते. तर मी माझ्या मोठ्या बहिणीला मग खुणवायची की विषय बदलू बुवा आपण, कारण ती खूपच रडते मग. तर त्याच्यामुळे ती अशी खूप शांत होऊन गेली आहे. पहिले जसं त्या ताईंनी कमेंट केलं ना की त्या हसायच्या, बोलायच्या, तर ती अशी थोडं शांत होऊन गेली आहे असं. त्याच्यामुळे मग ती जास्त बोलत वगैरे नाही किंवा पहिल्यासारखी अशी नाही का असं. खूप प्रगती केली मानवाने, परंतु परमेश्वराने काही वस्तू त्याच्याच हातात ठेवल्या आहे, जन्म आणि मृत्यू. त्याच्यामध्ये आपण काहीच फेरबदल नाही करू शकत. ते सगळं लिखित त्या परमेश्वरालाच माहिती की तो केव्हा कोणाला जन्म घालायचा आणि केव्हा कोणाला न्यायचा. बरं नेतो तर का नेतो, का त्या व्यक्तीला तेवढंच आयुष्य दिलं आहे, त्याच्यामागे काय कारण आहे, ते सगळं त्या परमेश्वरालाच माहिती आहे. आपल्याकडे काही गोष्टींना काहीच उत्तर नसतं आणि हीच जीवनाची सच्चाई आहे. एवढं जसं की मी त्या व्हिडिओतही बोलले आमच्या बहिणींच्या की जीवन असं म्हणजे ती घटना घडल्यापासून तर असं वाटायला लागलं की माणसाचं म्हणजे आधी माहीत होतं, पण जेव्हा आपलं एवढं जवळचं कोणी जातं ना तेव्हा रिअलाईज होतं की जीवन किती क्षणभंगूर आहे, केव्हा काय होईल सांगता येत नाही. म्हणून चालला तो दिवस खरा मानायचा आणि चालल्या त्या दिवसामध्ये जगून घ्यायचं, चांगले कर्म करत राहायचे, चांगले विचार ठेवायचे आणि चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा. तेवढंच आपण करू शकतोय नाही का. तर असा होता छोटासा व्हिडिओ. चला, तुम्ही सर्व काळजी घ्या तुमची, तुमच्या आप्तेष्टांची, एवढंच मी सांगेन.